The Municipal Union.
नमस्कार सचिन साहेब.
अरे वा, साक्षात पांडुरंग आणि इकडे. आणि हे काय, तुम्ही स्वतःच्या पायावरती चक्क चालत आलात?
सचिन साहेब, अहो तो पांडुरंग वेगळा, हा पांडुरंग वेगळा. अहो त्या पांडुरंगाला तुम्ही 28 युगे विटेवर उभा केलाच आहे ना.
पण त्याच पायाचा हिशोब मागायला आलोय मी.
म्हणजे?
हो, माझ्या पायाचं ऑपरेशन झालं, त्याचे पैसे मिळाले नाहीत अजून मला.
ठीक आहे ठीक आहे, मी चेक करतो. तुमचं AC card दाखवा.
ठीक आहे.
काय पांडुरंगा, अहो 35,000 मिळालेत की तुम्हाला.
हो मिळाले ना, मी कुठे नाही म्हणतो, पण 1,20,000 मला खर्च आलाय.
अहो तुम्ही कामगार, तुम्हाला तेवढेच मिळणार.
म्हणजे?
म्हणजे अहो अधिकारी आणि कामगार यांना वेगवेगळी रक्कम दिली जाते.
अहो पण हो, माझ्या साहेबांचं आणि माझं ऑपरेशन एकाच हॉस्पिटलमध्ये एकाच डॉक्टरनी केलं. त्यांच्या गुडघ्याच्या वाट्या बदलल्या, माझ्याहून गुडघ्याच्या वाट्या बदलल्या. त्यांना 1,20,000 मिळाले आणि मला फक्त 35,000. त्यांना काय सोन्याच्या वाट्या लावल्या आणि मला लोखंडाच्या? हा अन्याय नाही का?
अहो अहो पांडुरंग, अहो 2024चा नवीन विमा योजनेअंतर्गत हे झालेलं आहे आणि या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक आजाराला एक ठराविक मर्यादा दिलेली आहे. हे बघा, तुम्हाला याच्यापेक्षा जास्त पैसे मिळूच शकत नाही.
अरे वा, तुम्ही आम्हाला 15,000 दिले, त्यात आणखीन पैसे टाकून आम्ही कुटुंबाची पॉलिसी घेतली. ती पॉलिसी तुम्ही बंद केली, त्या पॉलिसीचं काय?
हा, असं कसं काय बोलता? अहो ही नवीन नवीन विमा योजना आहे की.
हो, ते आम्हाला मान्य नाही.
अहो पूर्वीची 2015ची गटविमा योजना खूप छान होती. 5 लाखापर्यंत खर्च मिळत होता. घरातील 4 सदस्यांना त्याचा फायदाही होत होता. सेवेत असलेल्या, सेवानिवृत्त झालेल्या लोकांना त्याचा लाभ मिळत होता. अचानक 2017ला गटविमा योजना बंद करण्यात आली आणि रोखीने 15,000 द्यायला सुरुवात केली. त्यात एकट्याची पॉलिसी येत नाही म्हणून अधिकचे पैसे टाकून कुटुंबाचीही पॉलिसी काढण्यात आली आणि ती अचानक ती पॉलिसीही बंद झाली. आता काय, नवीन विमा योजना 2024 कॅपिंगसह आणली गेली. त्यात कामगार, कर्मचारी, अधिकारी, the municipal union याचा विरोध करीत आहोत.
नमस्कार, मी रमाकांत बने, सरचिटणीस the municipal union.
स्वतःचं आरोग्य धोक्यात घालून समस्त मुंबईकरांचं आरोग्य जपणाऱ्या, त्यांना सर्व सेवा सुविधा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांना चांगली आरोग्यसेवा मिळाली पाहिजे, त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांनाही आरोग्यसेवा मिळाली पाहिजे, याकरता The Municipal Union सातत्यानं प्रयत्नशील आहे. सन 2015मध्ये एक वैद्यकीय गटविमा योजना आणली होती. अतिशय चांगल्या प्रकारची गटविमा योजना होती, ज्याच्यामध्ये 5 लाख रुपये, कुटुंबियामध्ये 4 माणसं असा त्याचा समावेश होता. किंबहुना त्याच्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा देखील उल्लेख करण्यात आलेला होता. अशी सुंदर असणारी गटविमा योजना रद्द करून आता नव्याने गटविमा योजना आणलेली आहे. सदर योजनेमध्ये प्रत्येक आजाराला कॅपिंग केल्यामुळे जरी ती 5 लाखाची गटविमा असली तरीसुद्धा जे कोण उपचार घेतील, ऑपरेशन करतील, त्यांच्या हातात तुटपुंजी रक्कम येते. 30,000, 40,000, 50,000, खर्च कितीही होऊ दे, परंतु ही रक्कम अतिशय तुटपुंजी असल्यामुळे समस्त कर्मचाऱ्यांमध्ये कमालीचा असंतोष पसरलेला आहे. आणि या कामी जुन्याच वैद्यकीय योजनेप्रमाणे ही नवीन योजना चालू करण्यात यावी आणि त्यामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा देखील समावेश करण्यात यावा, यासाठी ही संघटना प्रयत्नशील आहे. हे प्रश्न मिळवून घेण्यासाठी, ही मागणी मिळवून घेण्यासाठी आपण सगळ्यांनी The Municipal युनियनचे जास्तीत जास्त सभासद व्हा आणि आपली संघटना मजबूत करा. धन्यवाद.
The Municipal Union, code number 70चे सभासद व्हा.